नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे रायाने अगदी छान अशा पद्धतीने मंजूची समजूत काढलेली असते. आता मंजिरी मात्र एकटक रायाकडे बघत असते. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर चल पटकन, आता आपल्याला एक काम करण्यासाठी बाहेर जायचे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे मी कुठे येणार नाही. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही या मिस फायर, तुला माझ्याबरोबर यावंच लागेल. आणि मिस फायर ते पण अशा पांढऱ्या साडीत नाही या, तुला आता रंगीत ड्रेस घालून माझ्यासमोर यावंच लागेल. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे नको हट्ट धरू, मी आता अशीच राहणार आहे आणि प्लीज यावर आता काही बोलू नको बरं. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही या मिस फायर, अजिबात चालणार नाही, मी नाही बघू शकत गं तुला असं पांढऱ्या साडीत. आणि मिस फायर तुला असं पांढऱ्या साडीत बघितल्यानंतर तिकडे जीजी पांढरी साडी घालते आणि मी जीजीची अशी अवस्था नाही बघू शकत गं. त्यामुळे प्लीज मिस फायर, तुला जीजीसाठी पहिली मिस फायर बनावंच लागेल. मला माझी मैत्रीण पहिल्यासारखी हवी आहे, त्यामुळे जा पटकन मिस फायर. थांब मी एक काम करतो, मी ना तुझ्यासाठी एक मस्त रंगीत ड्रेस देतो. असे म्हणून राया आता पटकन कपाट उघडतो आणि आता लगेच त्यातनं मिस फायरचा एक ड्रेस काढतो आणि म्हणू लागतो, मिस फायर हा मस्त दिसेल, कलर छान आहे ना, तुला तुला भारी वाटेल हा, हा घाल, हा जा पटकन, तू तयार हो, मी बाहेर वेट करतो. तेव्हा लगेच आता मंजिरी लागते, नाही राया मी तुझ्यासोबत कुठे येणार नाही आणि मला असंच राहायचं आहे आता, त्यामुळे प्लीज राया तू नको काही बोलू. तेव्हा राया लागतो, नाही मिस फायर तुला सांगितलं ना हट्ट करू नको, मला माझी पहिली दोस्त हवी, पहिली मिस फायर, अगदी छान हसणारी बोलणारी तीच हवी. मिस फायर अगं तू तरी ऐक ना यावेळेस आता माझं. त्याच वेळेस मंजिरी मागते राया. तेवढ्यात लगेच राया तर रुजिदाला आवाज देऊ लागतो. तेव्हा रुजिदा धावतच येते आणि म्हणू लागते, काय झालं राया? तेव्हा राया लागतो, हे बघ रुजिदा, मी मिस फायरला किती वेळा सांगायलोय हा ड्रेस घालून तयार हो, पण ती ऐकतच नाही. त्यामुळे रुजिदा आता तुला मिस फायरला चांगलं छान असं तयार करून घेऊन यायचं आहे, मी बाहेर वाट बघतो. तेव्हा लगेच आता रुजिदा म्हणू लागते, चालेल राया तू म्हणतोय ना तसं मी तुझ्या मिस फायरला छान मस्त तयार करते. असे म्हणून राया पटकन इकडे बाहेर येतो. तर इकडे आता निखिल नानांचा हात चेपून देत असतो, नानांचा हात दुखत असतो ना, तेव्हा लगेच जीजीला मात्र खूप टेन्शन आलं असतं. जीजी सारखी वरती बघत असते, कधी रूममधनं राया खाली येईल आणि काय म्हणाली मिस फायर, त्याची काय बोलणं झालं असेल का, तिने ऐकलं असेल की रायाचं, असे खूप सारे प्रश्न जीजीच्या मनात निर्माण झालेले असतात. तेव्हा नाना जीजीला म्हणू लागतात, उमे अगं नको टेन्शन घेऊ तू, अगं राया गेलाय ना वरती, मग तो नक्की मंजिरीची समजूत काढणार बघ आणि तिला ती पांढरी साडी काढायला भाग पाडेलच बघ, आपली मंजू पहिल्यासारखी होणार बरं का. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, अहो माझा रायावरती विश्वास आहे, पण आपली पोरगी किती आकडू तुम्हाला माहिती आहे ना, ती ना तिची हट्ट सोडायला तयारच नसते, ती नाही ऐकणार रायाचं. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, उमे अगं आपली मंजू जेवढी हट्टी ना तेवढाच राया जिद्दी आहे. बघ तो नक्कीच मिसफायरची समजूत काढणार आणि मग तिला तयारच करणार. तेवढ्यात आता वरतून राया खाली आलेला असतो. त्याच वेळेस निखिलचं लक्ष जातं. तेव्हा निखिल म्हणू लागतो, जीजी अगं राया भाऊ आला. आता जीजी पटकन रायाजवळ येते आणि म्हणू लागते, राया अरे काय झालं, मंजिरीने ऐकलं का, तू काढली का तिची समजूत, तयार झाली की नाही, नाही घालणार ना ती पांढरी साडी आता, काय म्हणाली ती, बोल ना राया. असे आता रायाला खूप सारे प्रश्न जीजी विचारू लागते. राया मात्र आता नाटक करायला सुरुवात करतो. राया आता रुसल्यासारखा शांतपणे बसलेला असतो. तेव्हा जीजी म्हणू लागते, अरे राया मी काय बोलते, अरे तुझ्या लक्षात येत नाही आहे का, नाही म्हणाली का ती, हेच सगळं घालून राहणार आहे का, अरे काय म्हणाली बोल ना, असं विधवासारखं नाही बघू शकत रे मी मंजूला. तेव्हा राया म्हणू लागतो, जीजी मी पण तुम्हाला अशा पांढऱ्या साडीत नाही बघू शकत, नाही बरं वाटत हे सगळं, जा तुम्ही रंगीत साडी घालून या. तेव्हा जीजी म्हणू लागते, नाही या राया, जोपर्यंत माझी मंजिरी ही पांढरी साडी घालणं बंद करत नाही ना तोपर्यंत मी अशीच साडी घालणार. तेव्हा लगेच राया हसू लागतो आणि म्हणू लागतो, जीजी अहो मग तुमच्या मंजिरीने रंगीत कपडे घालायला सुरू केलेत, अहो रुजिता तिला छान असं तयार करते, जा पटकन तुम्ही रंगीत साडी घालून या पटकन जीजी. तेव्हा जीजीला तर खूपच आनंद झालेला असतो. त्यावर जीजी हसतच जाऊ लागते, खरंच राया, खरंच मंजिरी रंगीत कपडे घालायला तयार झाली? तेव्हा राया लागतो, हो मी मिसफायरची समजूत काढली आणि आपली मिसफायर कशी तुम्हाला माहिती आहे ना, त्यामुळे रुजिता तिला तयार करते, जीजी तुम्ही नका टेन्शन घेऊ. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, उमे बघ मी म्हटलं होतं ना, राया गेल्यानंतर राया आपल्या जिद्दी कहरच करणार, तो आपल्या मंजिरीची समजूत काढणार आणि बघ रायाने तिची समजूत काढली बरं का. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, खरंच राया तुझे कसे आभार मानावे ना तेच कळत नाही. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, जीजी अहो लेकाचे कोणी आभार मानतं का, असं कुठे असतं का, जा बरं पटकन तुम्ही तयार होऊन या. तेवढ्यात आता वरतून मंजिरी खाली लिहिली दिसते. आता मात्र मंजिरीला बघता जीजीचा आनंद मात्र गगनात मावेनासा झालेला असतो, कारण मंजिरी एकदम पहिल्यासारखी तयार होऊन आलेली असते. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, मिसफायर एकदम भारी दिसते या, तू अशीच राहत जा, मला ना माझी मैत्रीण अशीच हवी. तेव्हा लगेच आता जीजी मंजिरीला म्हणू लागते, मंजिरी अगं खरंच खूप भारी दिसते. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, मिसफायर पण एक कमी या, हस ना जरा, अगं हसत का नाही आहे मिसफायर. मंजिरी मात्र शांतपणे उभी असते. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, अगं मंजिरी राया म्हणतोय तर हस की, खरंच हसल्यानंतर तू खूप भारी दिसशील, अगं हस ना मंजू. आता मात्र लगेच मंजिरी आपल्या जीजीसाठी चेहऱ्यावरती हसू आणते. त्याच वेळेस जीजी म्हणू लागते, खरंच मंजिरी तू अशी खूप भारी दिसते आणि मला तुला असंच पाहायचं आहे गं, असे म्हणून आता जीजी डोळे भरून आपल्या मंजिरीकडे बघत असते. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, जीजी हे फक्त मी तुझ्यासाठी केलं आहे, फक्त तुझ्यासाठी मी पुन्हा पहिल्यासारखी तयार झाली. तेव्हा लगेच रायम लागतो आणि मिस फायर तुला जीजीसाठी असंच राहावं लागेल हा. आणि जीजी माझं एक काम होतं. तेव्हा जीजी लागते, बोल ना राया, अरे काय काम आहे? त्यावर रायम लागतो, जीजी मला मिस फायरला ना एका महत्त्वाच्या कामासाठी बाहेर घेऊन जायचं होतं, मी घेऊन जाऊ का तिला? तेव्हा लगेच जीजी लागते, अरे हे काय विचारणं झालं का, दोघांना जायचं आहे ना, जाऊन या, काही हरकत नाही आहे. तेव्हा लगेच आता रायम लागतो, हो ना, मग चल मिस फायर आपण पटकन जाऊन येऊया. आता राया निघालेला असतो, तो निखिललाही आता खुणवतो आणि निखिललाही आमच्याबरोबर पाठीमागणं ये असे म्हणत असतो. आता निखिलही बाहेर निघालेला असतो. त्याच वेळेस इकडे अंगणात धावतच मंजिरी राया पाठोपाठ येते आणि लागते, राया थांब, अरे काय चालू आहे सगळं, केव्हाचं म्हणतोय महत्त्वाचं काम आहे, पण काय आहे मला सांगशील का? तेव्हा रायाम लागतो, हे बघ मिस फायर, मी सांगितलं ना महत्त्वाचं काम आहे, मग ते काम करण्यासाठी तुला यावंच लागेल. तेव्हा आता मंजिरी म्हणू लागते, राया अरे मला माहिती आहे महत्त्वाचं काम आहे, पण असं काय काम आहे नेमकं सांग ना मला, एवढं तयार करून घेऊन चाललाय पण कुठे जायचं आहे काय काही बोललाच नाही. तेव्हा रायाम लागतो, मिस फायर अगं तुझा या तुझ्या दोस्तावरती विश्वास नाही आहे का? हे बघ आज आपण जे काम करायला चाललो आहे ना ते तुझ्या हस्तेच करायचं आहे आपल्याला, दुसरं कोणीच करू शकत नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, म्हणजे म्हणजे असं काय काम आहे राया? हे बघ तुम्हाला खरं खरं सांगा. त्यावर राया म्हणू लागतो, मिस फायर अगं जे काम करायला चाललो आहे ना आपण ते कदाचित तुला आवडणार नाही, तुला पटणार नाही आणि तुला कदाचित भीती वाटेल, पण मिस फायर अगदी मनात जिद्द ठेवून तुला हे काम करावंच लागेल आणि हे बघ त्यामुळे तुला भीती वाटून घ्यायची गरज नाही, हे काम तू कर, हा राया तुझ्या सोबत असणार आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, पण राया अरे काय करायचं आहे नेमकं? तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर तुझा माझ्यावर विश्वास आहे की नाही फक्त एवढंच सांग. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे स्वतःपेक्षा जास्त विश्वास आहे माझा तुझ्यावर. तेव्हा राया मात्र आपल्या मिस फायरकडे एकटक बघू लागतो, जणू आता तो प्रेमात बुडालेलाच असतो, कारण त्याच्या मिस फायरने स्वतःपेक्षा जास्त विश्वास त्याच्यावर ठेवलेला असतो ना. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, राया अरे काय एकटक बघतोय आणि कसला विचार करतोय, अरे बोलशील का काहीतरी? तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ मिस फायर आता बोलण्यात वेळ घालू नको, चल बरं पटकन आपल्याला ते महत्त्वाचं काम पूर्ण करायचे असे म्हणून राया लगेच मिस फायरचा हात पकडतो आणि ओढतच घेऊन तिला निघालेला असतो. आता मंजिरी मात्र रायाने पकडलेल्या हाताकडे एकटक बघत असते. तर इकडे आता पोलीस स्टेशनमध्ये जय मात्र आज खूपच आनंदी असतो, कारण आज आता त्या मंजिरीची इज्जत अशी वेशीवर टांगली, सगळ्या गावासमोर तिचा असा जो काही तमाशा केलाय ना यामुळे जय खूपच आनंदी असतो. तेवढ्यात आता त्याला निक्कीचा फोन येतो. आता मात्र लगेच निक्कीचा फोन येतात, जय पटकन फोन उचलतो आणि म्हणू लागतो, बोल निक्की.
कशासाठी फोन केलाय? आता निक्कीने इकडनं जेलमधनं फोन केलेला असतो ना, तेव्हा निक्की आता इकडं काय हाल हवाले सगळं काही विचारू लागते. त्या मंजिरी आणि रायाचं काय चालू आहे काय नाही, तू काय करतोय, सगळ्या काही खबरा आता निक्की घेत असते. तेव्हा जय लागतो, निक्की तू टेन्शन घेऊ नको, अगं त्या राया आणि त्या मंजिरीचे बरबादीचे दिवस सुरू झालेले आणि आज तर असा तमाशा झालाय ना, ती मंजिरी कुठेही तोंड दाखवायच्या लायकीची राहिली नाही. जे काही चालू आहे ना ते अगदी बरोबर चालू आहे. तेव्हा निक्की म्हणू लागते, पण जय मी इकडनं कधी सुटणार आहे, तुम्हाला सोडवणार आहे की नाही ते सांग पटकन. तेव्हा जय लागतो, निक्की तू टेन्शन घेऊ नको, अगं इकडे आपल्या दुश्मनांची बरबादी चालू झाली ना, तू टेन्शन घेऊ नको, लवकरात लवकर तुझी सुटका होणार, तू बाहेर येणार. त्याच वेळेस राया आता मिसफायरला घेऊन पोलीस स्टेशनला आलेला असतो. तेव्हा लगेच राया लागतो, हे शक्यच होणार नाही, ती कधीही सुटणार नाही. तेवढ्यात लगेच जयला धक्काच बसतो, अरे बापरे, ही मंजिरी तर पुन्हा सारखे पहिले रंगीत कपडे घालून आली. तेव्हा लगेच आता जय लागतो, निक्की चालेल मी तुला नंतर फोन करतो, असे म्हणून जय आता फोन बंद करताच आता मंजिरीजवळ येतो आणि लागतो, ए मंजिरी, अगं तुझी हाऊस मरत नाही का? अगं एवढा नवरा मेला तरी हाऊस मेलेली दिसत नाही, खूपच जास्त हाऊस दिसते. तेव्हा लगेच आता रायम लागते, घोरपड्या थोबाड बंद ठेवायचा, मिस फायरबद्दल नीट बोलायचं. तेव्हा जय हसतच म्हणू लागतो, राया अरे मी काय चुकीचं बोलतोय? अरे बघ ना, जगात कसले कसले नग असतात ना, अरे बघ एवढी कसली रंगाची हाऊस, नवरा गेलाय पण हाऊस काय जात नाही. आता मात्र लगेच रायम लागते, घोरपड्या मगाशी मिसफायरबद्दल नको नको ते बोलला, पण आता बासा, आता पाळी तुझी. तेव्हा लगेच जय लागते, राया काय करणार आहे तू, आणि काय चुकीचं बोललो मी, जे बोललो ते अगदी बरोबरच होतं. तेव्हा रायम लागतो, हो घोरपड्या तू बोलला ना ते अगदी बरोबर आहे, मिसफायरचा नवरा गेलाय कारण तो देवाकडे गेलाय ना, आणि हा नियतीचा खेळ होता, नियतीने मिसफायरकडून तिचा नवरा हिसकावून घेतला, पण आता यात मिसफायरची काय चूक, जे काही घडलं ते नियतीमुळे घडलं आणि या सगळ्यात बिचारा मिसफायरची काहीच चूक नव्हती. तेव्हा लगेच आत्ता जय लागतो, ए पण ती शेवटी एक विधवाच आहे ना, विधवा. तेव्हा लगेच मंजिरीच्या डोळ्यात मात्र पाणी आलेलं असतं. मंजिरी शांतपणे जयकडे बघत असते. त्याच वेळेस आता निखिलही तिकडे आलेला असतो. निखिल आता दरवाज्यातनं डोकावून सगळं काही बघत असतो. तेव्हा लगेच रायम लागतो, घोरपड्या अरे मगाशी तू मिस फायरला त्या शशिकलाला भेळून खूप काय काय बोलला, गावासमोर नको नको ते बोलून तू माझ्या मिस फायरला खूप त्रास दिलाय, पण आता आता खरं सत्य तुलाही समजलं पाहिजे ना. तेव्हा लगेच जय लागते, राया काय करणार आहे तू? तेव्हा राया लागतो, आता बघ मिस फायरचा नवरा गेला म्हणून तू विधवा झाली, पण घोरपड्या अरे तुझं काय, तुझं तू विसरलास का, अरे आठवत नाही आहे का तुला? तेव्हा लगेच जय लागतो, म्हणजे म्हणजे काय म्हणायचं आहे, काय विसरलोय मी? त्याच वेळेस रायम लागतो, घोरपड्या अरे मिसफायरचा नवरा गेला म्हणून तिला लोक विधवा म्हणतात, पण तुझं काय? अरे तुझी बायको असताना तू इथं तुला सोडून गेली, एक सोडलेला नवरा आहे तू, मग तुला काय म्हणायचं घोरपड्या? आता मात्र जयची तर लायकीच इथे रायाने त्याला दाखवलेली असते. जय मात्र रायावरती ओरडतच म्हणू लागतो, ए राया गप्प बैसा. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही बसणार घोरपड्या गप्प, मग अशी मिसफायरबद्दल नको नको ते बोलला ना, आता बघ तुझी लायकी तुला दाखवायला आलोय आम्ही इकडे. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, ए राया लगेच निघायचा, हे सांगण्यासाठी तू इकडे आलाय का? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, घोरपड्या अरे तू जिच्याशी लग्न करायला निघाला होता, जिच्याशी लग्न करण्यासाठी उतावळा झाला होता आणि जेव्हा ती विधवा आहे हे समजल्यानंतर तू लोकांसमोर तिला नको नको ते बोलला ना, पण शेवटी तू तर काय विसरलास का? अरे तू एक टाकाऊ आहे टाकू. अरे नवऱ्याला टाकलेला बैल असा बायकोने सोडलेला उधळलेला बैल म्हणावा लागेल तुला. असे आता राया जयला खूप काय काय बोलू लागतो. जयला मात्र खूपच राग येतो. तेव्हा लगेच राया लागतो, घोरपड्या कसं आहे तुला माहिती आहे, एखाद्या बाईचा जर नवरा गेला ना तर लोक सांत्वन करण्यासाठी येतात, तिची समजूत काढण्यासाठी येतात, तिची परिस्थिती समजून घेतात. पण जर एखादी बायको जिवंत असताना तिने जर आपला नवरा सोडला ना तर लोक त्यावरती हसतात घोरपडे, आणि तसा तू टाकलेला नवरा आहे. आता मात्र लगेच आजूबाजूला जे हवालदार असतात ते मात्र जयवरती हसू लागतात. तेव्हा लगेच राहावं लागतो, बघ घोरपड्या तुझीच माणसं तुझ्यावरती हसतात, कारण एका बाईने सोडलेला नवरा आहे ना तू टाकाऊ. आता मात्र जय खूपच भडकतो आणि लागतो, ए राया. तेव्हा लगेच रायाम लागतो, आणि घोरपड्या तू टाकाऊ असताना, तुझी लायकी नसताना तू मिसफायर बरोबर लग्न करण्याचे स्वप्न बघत होता, बोल आता काय बोलशील? मगाशी खूप काय काय बोलत होता ना, बोल ना. तेव्हा लगेच जय म्हणू लागते, राया या मंजिरीची इज्जत तर मी वेशीवर टांगली, पण आता तुलाही सोडणार नाही. तेव्हा लगेच राया आता घोरपडेची कॉलर ओढतच म्हणू लागतो, ए घोरपड्या तू काय मिसफायरची इज्जत वेशीवर टांगणार रे? अरे टाकाऊ कुठला, मिसफायर काय जगातली कुठलीच पोरगी तुझं थोबाड पाहायच्या सुद्धा लायकीची ठेवणार नाही तुला. अरे आरशात जाऊन थोबाड बघ, कसलं आहे तुझं थोबाड. अरे मिसफायर बरोबर लग्न करण्याचे स्वप्न बघत होता ना, पण मिसफायर काय दुसरी कुठलीच मुलगी तुझ्याबरोबर लग्नाला तयार होणार नाही. नशिबाने चुकून हुकून तुला एक चांगली बायको भेटली होती, पण तुला तीही टिकवता आली नाही ना, तीही तुझ्या जाचाला कंटाळून तुला सोडून निघून गेली. अरे पण एका माणसाला जेव्हा एक बायको सोडून जाते ना तेव्हा या जगात ना जगण्याची लायकी नसते त्याची, आणि तसा तू हे घोरपड्या. आता मात्र रायाने घोरपडेची सगळी खाणी सुमारी काढलेली असते. तेव्हा जय लागते, राया आता बासा, पुरे झालं, आता एक शब्दही बोलू नको. तेव्हा लगेच रायम लागतो, घोरपड्या अरे तू विसरलायस का? तुझी बायको आहे म्हणून हे विसरलास का? मी तुला आठवण करून देऊ का? मागच्या वेळेस जेव्हा मिस फायर आणि तुझं लग्न होतं तेव्हा ती आली होती, मी स्वतःहून आणलं होतं तिला, तेव्हा ती खूप काय काय बोलली होती तुझ्याविषयी, हो की नाही? अरे थुंकली होती तुझ्या तोंडावरती. अरे सांग ना, आठवतंय ना का आठवून देऊ अजून मी? तेव्हा रायाला आता घोरपडे ओरडतच लागतो, राया बास, आता मी एक शब्दही ऐकून घेणार नाही आहे. हे माझं पोलीस स्टेशन आहे, आतमध्ये टाके ना तुम्हा दोघांना. तेव्हा लगेच रायाला लागते, घोरपड्या आता तुझं काही चालणार नाही आहे, आता वेळ आमची आणि आम्ही इथे तुझी लायकी दाखवायला आलो आहे. मिस फायर आता तुझी बारी आहे असे म्हणून आता राया लगेच मिस फायरला घोरपड्यासमोर उभी करतो. आता मात्र मंजिरीही खूपच भडकलेली असते. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, मंजिरी मागाशी झाला तेवढा तमाशा कमी पडला का? अगं एक विधवा आहे तू. तेव्हा लगेच मंजिरी लागते, बाद झालं जय, आता तुझ्या तोंडातून एक शब्द जरी निघाला ना तरी गाठ माझ्याशी लक्षात ठेव. जसं राया म्हटला ना, हो माझा नवरा गेला, हे जग सोडून गेला, पण तुझं काय? अरे तुझी बायको असताना तिने तुला सोडून दिलंय, टाकाऊ नाही तर. राया जे बोलतो ना ते अगदी बरोबर आहे, तू टाकाऊच आहे. आता मात्र जयला काय बोलावं काही सुचत नसतं. जय खाली मान घालून उभा असतो. तेव्हा लगेच मंजिरी लागते, जय मगाशी तू नको नको ते बोलला, शशिकला काकू आणि तू हे सगळं गाववाल्यांसमोर मुद्दामून केलं, मला खूप त्रास दिला, पण आता नाही हा. खरं तर मी तेव्हाच तुझं उगाच ऐकून घेतलं, मी तेव्हाच तुला खूप काय काय बोलायला पाहिजे होतं, कारण तू शेवटी एक टाकाऊच आहे ना. तेव्हा लगेच आता जय लागतो मंजिरी, त्यावर मंजिरी लागते बास जय, आवाज चढवायचा नाही, हे गोष्ट लक्षात ठेव, मी एवढी पण दुर्बल नाही आहे, मी माझ्या सुखासाठी लढू शकते आणि एक स्त्री काय काय करू शकते ना हे तुला समजलंच असेल. अरे तुझ्यासारखी नाही आहे, आयुष्यातले रंग सोडून दुसऱ्यांसाठी जगायचं येतं बायकांना, पण तुला येईल का ते? अरे तुला काय जगणार आहे, असं जीवन जगायचं जमणारच नाही तुला. आणि घोरपड्या, अरे गरीब लोकांना हतबल करून त्यांना त्रास देऊन आनंद साजरा करणार आहे तू, पण एक गोष्ट लक्षात ठेव, ते लोक तुझा त्रास सहन करून घेत असतील, ऐकून घेत असतील, पण मी नाही घेणार हा. हे बघ लक्षात ठेव, आजपासून माझ्याबरोबर बोलताना आवाज खाली करून बोलायचं, आवाज चढून बोलायचं नाही, कारण मगाशी मी गप्प बसून चूक केली, पण आता ती चूक सुधारण्याची वेळ आली, कारण तूही त्याच लायकीचा आहे रे. अरे माझ्याबरोबर जे झालं ना ते नियतीमुळे झालं, पण तू तर, तुला तर एका बाईने सोडून दिलंय, टाकाऊ कुठला, असे म्हणून आता मंजिरी जयला खूप काय काय बोललेली असते. तेव्हा लगेच आता मंजिरीला आठवू लागतं की या घोरपडे आणि शशिकला काकूने मिळून गावासमोर मंजिरीच्या अंगावरती पांढरी साडी फेकलेली असते. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जय, अरे माझा नवरा गेला म्हणून मगाशी माझ्या तोंडावर पांढरी साडी फेकायची खूपच हौस होती ना, मग आता तुझी बायकोही तुला सोडून गेली, टाकलेला नवरा म्हणून आता तूही पांढरे कपडे घालून मिरवतो की काय? तेव्हा लगेच आता इथे रायाला आणि मंजिरीला दम देतच घोरपडे जोरात ओरडतो आणि मला लागतो, ए आता एक शब्द जरी बोलला ना दोघांना आत टाके ना. तेव्हा लगेच आता इथे राया घोरपडेची कॉलर पकडतच मला लागते, ए घोरपड्या, दम कुणाला देतोय आणि आत टाकायच्या गप्पा कुणाच्या करतोय? आता गप बसायचा आणि गुपचूप ऐकून घ्यायचं. मिसफायर हे घे असे म्हणून आता राया लगेच मिसफायरच्या हातात पांढरा रंग देतो. आता निखिलला तर हे सगळं बघून खूपच आनंद झालेला असतो. तेव्हा लगेच आता घोरपडे लागते, मंजिरी माझ्याबरोबर काही करण्याचा प्रयत्न करू नको हा. त्याच वेळेस आता हवालदार सानप म्हणू लागतो, राया अरे जयसाहेब तुझे भाऊ आहेत ना, त्यांच्याबरोबर तू असं वागणार आहे का? तेव्हा लगेच हसतच राया म्हणू लागतो, सानप तू अगदी बरोबर बोलला, मग आमच्या भावाभावांचा प्रश्न आहे ना, मग तू कशाला मध्ये पडतोय? आणि बघ माझ्या भावाला ना त्याच्या क्रेडिटचं त्याच्या लायकीचं एक फळ मिळणार आहे, ते बघत बैस ना, तू कशाला मध्ये डिस्टर्ब करतोय? मिसफायर तुझं चालू दे. आता इकडे मंजिरीने तर देवीचा अवतारच घेतलेला असतो. मिसफायरचे डोळे असे मोठाले लाट भडक झालेले असतात. जय मात्र आता मंजिरीकडे बघतो आणि मागे मागे सरकू लागतो. त्याच वेळेस आता मंजिरी तो पांढरा रंग घेऊन आता घोरपडे जवळ आलेली असते. तेव्हा लगेच जय आपल्या हवालदारांना म्हणू लागतो, ए अरे बघत काय उभी राहिले, अरे पकडा तिला, बघा ना तिला. त्याच वेळेस हवालदार पटकन मिसफायरला पकडायला येणार, तेच रायम लागते, ए मिसफायरच्या अंगाला जरी हात लावला ना कोणी तर कुट्टी करून टाकेला, सोडणार नाही एकेकाला असे म्हणून आता मंजिरी लगेच इथे रायासमोरच घोरपडेच्या तोंडावरती तो पांढरा रंग फेकते. आता मात्र घोरपडेचं सगळं तोंड काळं करायऐवजी पांढरं केलेलं असतं. तेव्हा मंजिरी लागते, घोरपड्या अरे हे घे, तुला विधवा म्हणून माझ्या अंगावर साडी फेकायची होती ना, मग आता मी तुला टाकलेला नवरा म्हणून तुझ्या अंगावरती पांढरा रंग फासलाय, आता कसा शोभून दिसतोय? तेव्हा रायम लागतो, मिसफायर अगं एक कावळा ना बगळा झाल्यासारखं वाटतंय, एकदम भारी वाटते बरं का. आता मात्र इकडनं निखिलही खूप हसत असतो. तेव्हा निखिल लागतो, हे जे काही झालंय ना ते मला नानाजीजीला सांगावंच लागेल, त्यांना हे सगळं ऐकून खूप आनंद होईल असे म्हणून आता लगेच निखिल तिकडनं निघालेला असतो. तेव्हा लगेच आता जयच्या डोळ्यात तो रंग गेल्यामुळे जयला त्रास होत असतो. तो जोरजोरात ओरडू लागतो आणि लागते, ए मंजिरी तू जे काही केलंय ना मी तुला सोडणार नाही या. तेव्हा लगेच रायम लागते, घोरपड्या अरे धमकी कोणाला देतोय? खरं तर आम्हीच तुला सोडणार नाही. मगाशी एका मुलीबरोबर गाववाल्यांना सगळ्यांना आणून तू जे काही वागला ना ते अगदी चुकीचं आहे. आम्ही जर तुझ्यावर केस टाकली ना तर तू आतमध्ये जाशील, एकटाच राहशील आतमध्ये, टाकलेला टाकाऊ नाही तर, असे म्हणून आता रायाने आणि मंजिरीने घोरपडेला त्याची लायकी दाखवून दिलेली असते. तेव्हा लगेच आता राया लागते, घोरपड्या इथून पुढे माझ्या मिसफायरपासनं चार हात लांब राहायचं. तेव्हा मंजिरी लागते, आणि राया तुला सोडणार नाही आहे घोरपड्या, राया आता तुझी पुरती वाट लावणार आहे, कारण तिच्या मैत्रिणीला तू त्रास दिलाय ना घोरपड्या, त्यामुळे आता ना राया तुला सोडणार नाही, तुझी पुरती वाट लावणार. आणि आता ह्या रायाबरोबर ही मंजिरी तुला पुरून उरणार आहे, आता तू बघतच राहा जय, असे म्हणून आता मंजिरी आणि राया दोघेही घोरपडेवर भारी भरलेले असतात. तेव्हा लगेच राया आता मिसफायरचा हात हातात घेतो आणि मला लागतो, मिसफायर चल या टाकाऊला आपण त्याची लायकी दाखवली, आता आपण इकडनं निघूया, असे म्हणून आता मिसफायरचा हात धरून ओढतच राया तिकडनं निघालेला असतो. त्याच वेळेस इकडे मात्र घोरपड्या खूपच भडकतो, त्याला काय करावं काय नाही असं झालेलं असतं. सगळे हवालदार त्याच्याकडे बघत असतात. तर आता इकडे घरी मात्र जीजी नाना सगळेजण विचार करत असतात. तेवढ्यात निखिल येतो. आता सगळं जे काही पोलीस स्टेशनमध्ये घडलेलं असतं ना ते सगळं काही निखिलने नाना जीजीला सांगितलेलं असतं. तेव्हा लगेच आता नाना लागतात, अरे वा बरं झालं मंजू आणि राया येण्याआधी तू आम्हाला हे सगळं काही सांगितलं, खरंच बरं झालं, त्या घोरपडेला त्याची लायकी दाखवली दे. तेव्हा जीजी म्हणू लागते, मला माहितीच होतं राया हे सगळं करणारच म्हणून, आपल्या मंजिरीसाठी राया काहीही करू शकतो. तेव्हा नाना म्हणू लागतात, उमे तुझ्या आधी हे सगळं मला माहिती होतं, पण तेव्हा तुला पटत नव्हतं ना, तुझा विश्वास नव्हता. तेव्हा जीजी म्हणू लागते, बरं बरं चालेल, आता माझा विश्वास बसला ना, मग ते जुनं नाका काढू आता. पण खरंच आपला राया मंजिरीवरती खूप प्रेम करतो, एवढं प्रेम तर मिहीरही तिच्यावरती करू शकला नसता. तेव्हा लगेच आता मात्र रुजिदा निखिल सगळेजण जीजीकडे बघू लागतात. तेव्हा नाना जीजीजवळ येतात आणि म्हणू लागतात, उमे तुलाही मिहीरची खूप आठवण येते ना, मलाही येते गं. तेव्हा जीजी म्हणू लागते, पण मिहीर जसा होता ना तसाच आपला राया आहे. मिहीर गेला पण आपला राया आपल्या मंजूच्या आयुष्यात आला ना, हे खरंच खूप चांगलं झालं. तेव्हा लगेच आता नाना म्हणू लागतात, हे बघ उमे, अगं निसर्गाची देणगीच असते, एकीकडचं जरी हिसकावून घेतलं ना तरी निसर्ग आपल्याला दुसरीकडनं देत असतो. आणि तसंच झालंय, आपल्या मंजूच्या आयुष्यात हा राया आलाय ना, हे एकदम भारी झालंय. तेव्हा लगेच रुजिदा म्हणू लागते, पण जर रायाने मिसफायरवरलं प्रेम तिला सांगितलं ना तर मंजिरीच्या आयुष्यात सोनंच येईल बरं का, एकदम भारी आनंद होईल असा. तेव्हा लगेच आता जीजी लागते, हो पण त्याने ते बोलायला पाहिजे ना, त्याला ते जमल का? तेव्हा नाना म्हणू लागतो, हो ना उमे, तुला काय वाटतं, राया आज बोलेल का? तो मंजिरीला घेऊन गेलाय. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, हो त्याच तर कामासाठी नेलंय त्याने, तो नक्की बोलणार. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इकडे जीजी रायाला फोन करते आणि म्हणू लागते, राया अरे बोलला की नाही तू मंजिरीला, तुझ्या मनात काय ते? तेव्हा राया म्हणू लागतो, नाही नाही जीजी अजून नाही बोललो. तेव्हा जीजी म्हणू लागते, अरे राया मग कुठपर्यंत तू मनात साठवून ठेवणार आहे, अरे बोल ना तिच्याशी. तेव्हा आता इकडे राया मिस फायरला अगदी छान अशा जागेवरती घेऊन आलेलं असतो. सगळीकडे मस्त असं लाईटिंग वगैरे असतात, खूपच छान असं सजवलेलं असतं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे आपलं महत्त्वाचं काम झालंय, तुला मला घोरपडेकडे घेऊन जायचं होतं ना, मग आता इकडे का घेऊन आलाय? तेव्हा राया लागतो, नाही मिस फायर, अगं इकडे तर खरंच खूप महत्त्वाचं काम आहे, मला तुला काहीतरी सांगायचं आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय सांगायचं आहे राया? अरे बोल ना, काय सांगायचं आहे? आता मात्र रायाचं मिस फायरवर किती प्रेम आहे हे राया कसं मिस फायरला सांगणार आणि कशी आपल्या प्रेमाची कबुली देणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.